ज्या ज्या महामानवांनी तुमच्या आमच्या आयुष्याला एक वेगळं वळण दिलं, त्या संपूर्ण महामानवांना पहिल्यांदा त्रिवार वंदन करतो. आज राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी अर्थात स्मृतिदिन. या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण या लाईव्ह सेशनला एकत्र आलेलो आहोत. मित्र हो, देवकीनंदन गोपाला असं म्हणत कबीर आणि तुकोबाचा आधुनिक आविष्कार म्हणजे गाडगेबाबा. गाडगेबाबानंतर त्यांच्या तोलामोलाचा दुसरा संत झाला नाही. त्या दृष्टीनं पाहता गाडगेबाबा महाराष्ट्राच्या संत परंपरेतलं शेंडेफळच म्हणता येईल. कबीरा खडा बाजार में लिए लकुटी हात, जो घर फूके आप नो चले हमारे साथ. कबीराचं हे वचन प्रमाण मानून घरादारावर तुळशीपत्र ठेवून, हाती कटोरा नव्हे तर काठीनी खराटा घेऊन गाडगे बाबा घराबाहेर पडले. तथाकथित पंडित आणि महापंडितांची त्यांनी प्रश्न विचारून भंबेरी उडवली, तर दांभिकांची चांगली खरडपट्टी काढली. कमालीचा निसंगपणा आणि पराकोटीचा निर्भीडपणा त्यांच्या अंगी होता. परिणामी कुणाची भीडभाड वा तमा त्यांनी बाळगली नाही. कर्मवीरांच्या शिक्षण संस्थेचं अनुदान बंद करणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांचा त्यांनी प्रत्यक्ष भेटून समाचार घेतला. पण त्याआधी सातारा गाठून भाऊरावांना 1 लाखाची देणगी दिली आणि भाऊरावांना 1 लाखाची देणगी देत असताना त्यांनी त्यांना आश्वस्त करत म्हटलं, हा गाडगे बाबा आहे तोवर तुला पैशाची कमतरता पडू देणार नाही. आणि त्यानंतर खेर म्हणजे त्यावेळचे मुख्यमंत्री पुण्याला आले असता पुण्याला जाऊन त्यांना मीटिंगमध्ये बाहेर बोलावून त्यांची कान उघडणीही केली, ज्यामुळे खेरांनी बंद केलेलं अनुदान तातडीनं सुरू केलं. या प्रसंगी गाडगेबाबांनी दाखवलेली समय सूचकता वाखाणण्याजोगी आहे. कोणत्या गोष्टीला प्राधान्यक्रम द्यायचा हे त्यांना कळत होतं. त्यामुळे तानाजी मालुसरेंसारखं आधी लगीन कोंढाण्याचं या न्यायाने आधी भाऊरावांना आर्थिक मदत पोहोचवून व नंतर खेरांचा त्यांनी समाचार घेतला.
कर्मवीरांना तातडीने घरपोच मदत करताना त्यांच्या वाणी वा कृतीत आविर्भावाचा यत्किंचितही लवलेश नव्हता. उलट भाऊरावांना ते म्हणाले, तुम्ही फार मोलाची सेवा करताय. मी माझ्या अंगावरच्या कातडीचे जोडे शिवून आपल्या पायात घातले तरी आपल्या सेवेचं ऋण फिटणार नाही. केवढा हा नम्रपणा! तुफानातल्या दिव्याभोवती ओंजळ धरण्याची गाडगे बाबांची ही सजगता त्यांच्या संतपणाला साजेशीच होती. एकदा बाबासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला गेले, तेव्हा बाबासाहेबांचं कार्य बघून गाडगेबाबा भारावले आणि म्हणाले, त्यांना एक अंतरीची खूण पटली. विठ्ठल मंदिराची पायरी न चढलेल्या गाडगेबाबांना बाबासाहेब आंबेडकरांमध्ये खऱ्या अर्थानं विठ्ठलाचं दर्शन घडलं. भारावलेल्या गाडगेबाबांनी पंढरपूरची संत चोखामेळा ही धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकरांना शाळेसाठी देऊन टाकली आणि ते बाबासाहेबांना म्हणाले, आपण आधी मला भेटला असता तर मी धर्मशाळांऐवजी शाळाच बांधली असते. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. ही बातमी समजल्याबरोबर गाडगे बाबांना दुःख अनावर झालं. गाडगे बाबा अंथरुणाला खिळले. या दुःखातून ते सावरू शकले नाहीत. 15 दिवस ते शोकमग्न राहिले. या अवस्थेतच 20 डिसेंबर रोजी त्यांचं निर्वाण झालं. गाडगे बाबा स्वतः शाळेची पायरी चढले नाहीत, पण गोरगरिबांना मात्र पोटाला चिमटा देऊन आपल्या पोरांना शाळा शिकवण्याचा उद्देश त्यांनी परोपरीने ते करत राहिले. ते शिकले असते तर नक्की शिक्षक झाले असते, पण नियतीला ते मंजूर नव्हतं. कारण नियतीला त्यांना लोकशिक्षक करावयाचं होतं. शिक्षक तर ती हजारो लाखो जन्माला घालत होती, पण तिला हवा होता अन्याय अत्याचाराने गांजलेल्या शोषित पीडित समाजाला लोकशिक्षण देणारा लोकशिक्षक. गाडगे बाबांनी ती भूमिका यथार्थपणे पार पाडली.
आणि ती भूमिका पाहता खरोखर गाडगेबाबांसारखा लोकशिक्षक झाला नाही असंच कोणीही म्हणेल. गाडगेबाबा, कर्मवीर भाऊराव पाटील आणि बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूती एकाच काळात व्हाव्यात हा शूद्रातिशूद्रांच्या हजारो वर्षांच्या दबलेल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्नांचा उत्कट आविष्कार होता. यातला एक संत, एक साधू पुरुष आणि एक महामानव या तिघांचा हा त्रिवेणी संगम ज्यांनी ज्यांनी म्हणून डोळ्यांनी पाहिला त्यांचा आपल्याला हेवा न वाटला तरच नवल. देव माणसात आहे, दगडात नाही या त्यांच्या शिकवणुकीला विठ्ठलही अपवाद नव्हते. म्हणूनच पंढरपूरला वारकऱ्यांसाठी धर्मशाळा बांधणारे, पंढरपुरी कीर्तन करणारे गाडगेबाबा पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाला कधीही गेले नाहीत. सर्वसामान्य जनतेला साधू संतांकडून चमत्काराची अपेक्षा असते आणि मग अशा या चमत्काराच्या नादी लागल्यामुळेच ते नाडले जातात. म्हणूनच अंधश्रद्धा आणि चमत्काराला त्यांनी आपल्या कीर्तनातून विधायक नकार दिला. त्यासाठी सामान्य जनतेला कळतील असे बिनतोड दाखले त्यांनी दिले आणि त्याद्वारे त्यांचे देव व दानव, पुजारी व भगत, ऋषी व देवऋषी या सर्वांचीच त्यांनी कडक हजेरी घेतली. लहान मुलाच्या हातून खेळणं काढून घ्यायचं असेल तर त्याला दुसरं खेळणं द्यावं लागतं. दुःख दारिद्र्यानं पिचलेल्या जनतेचंही तसंच झालं. देव हे त्यांचं खेळणंच होतं आणि शोषणकर्त्या ब्राह्मणी देवी देवतांच्या पाशातनं त्यांची सुटका करण्यासाठी त्यांना एक विधायक पर्याय देणंही तितकंच गरजेचं होतं. असं बघितलं तर कृष्ण हे सर्वांचं प्रिय दैवत होतं, पण लोकांसमोर जे कृष्णांचे दोन आदर्श होते त्यापैकी एक म्हणजे मथुरेच्या बाजाराला जाणाऱ्या गवळणींची राजरोस छेड काढणारा व नदीच्या घाटावर आंघोळीला गेलेल्या तरुणींची चोळी लुगडी पळवणारा तमाशातला कृष्ण आणि दुसरा कथा कीर्तनातला 16 सहस्र नारीवाला राधेकृष्ण. हे दोन्ही कृष्ण म्हणजे लोकांना देवाच्या नावाखाली स्त्रियांशी दुर्वर्तन करण्याचा धार्मिक परवानाच.
त्यामुळे समाज चरित्रहीन बनतो. याच्याशी धर्ममार्तंडांना काही देणं घेणं नव्हतं, कारण चरित्रहीन समाज हा त्याच्या कर्मकांडासाठीच बारमाही ग्राहक असतो. त्यामुळे चारित्र्य संवर्धन हा विषय कोणत्याच धर्माच्या अजेंड्यावर नसतो आणि नव्हता. गाडगेबाबांनी म्हणूनच देवकीनंदन कृष्णाचा पर्याय व गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हा मंत्र लोकांना दिला. लोक कर्मकांडाच्या नादी लागू नये व कृष्णाच्या सवंगपणाच्या कारागृहातून त्यांची सुटका व्हावी हा त्यांचा उद्देश होता. चारित्र्य संपन्न समाज निर्मिती हे सर्व संतांचं ध्येय होतं. तीच खरी सामाजिक क्रांती होती. समाजाला चारित्र्याचे धडे देण्यासाठी धडे देणाऱ्याचं चारित्र्य धड असावं लागतं व हे धडे कृतीयुक्त असावे लागतात. गाडगेबाबांच्या वर्तनात शंकेला अजिबात जागा नव्हती. स्वतःच्या एकुलत्या एक पुत्राच्या निधनाची बातमी आल्यावरही आपलं कीर्तन चालू ठेवून त्यांनी प्रबोधनात खंड पडू दिला नव्हता. ही स्थितप्रज्ञता स्तिमित करणारी होती. लोकांनी विश्वासानं दिलेला पैसा त्यांनी सत्कारणी खर्च केला व निर्वाणापूर्वी त्या विश्वासाला जागत मृत्यूपत्र करून मृत्यूपत्र कसं असावं याचा आदर्शच त्यांनी घालून दिला. त्यात ते म्हणतात, या संस्थेत खुद्द गाडगेबाबा, त्यांचे वारस, वंशीय नातेगोतेवाले यांचा सुतळीच्या तोड्यावरही कसलाही हक्क नाही. कोणी तसा कधी सांगू लागल्यास त्याला हुसकावून द्यावे. सदावर्तातही त्यांना अन्न घेण्याचा अथवा येथे वस्ती करण्याचा हक्क नाही. मनाचा निर्वणपणा, वाणीतला परखडपणा, वर्तनातला पारदर्शकपणा आणि वृत्तीतला निस्संगपणा याचं सुंदर प्रतिबिंब म्हणजे गाडगेबाबांचं मृत्यू होय. निष्कलंक चारित्र्य असेल तर फकीरही सत्कार्याचा हिमालय उभा करू शकतो. याचा सुंदर वस्तुपाठ म्हणजे गाडगेबाबांचं चरित्र.
आज निर्वाण दिनी. गाडगेबाबांना सविनय वंदन करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपण सर्वजण या लाईव्ह सेशनला उपलब्ध झालात, आपल्या सर्वांना सुद्धा या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो आणि आपण या उत्कृष्ट कार्यक्रमाला सहभागी झालात त्याबद्दल आपले धन्यवाद. या ठिकाणी थांबूयात.